श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये ब्लाऊज इथे शोल्डरमध्ये टाईट झाला असेल किंवा पुढचा किंवा मागचा गळा जर थोडा लहान झाला असेल तर काय करायचं हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे ब्लाऊज आहे पहा, एक वर्षापूर्वी शिवलेलं ब्लाऊज आहे. ही अशी डिझाईन करून एक वर्षापूर्वी हे ब्लाऊज शिवलेलं आहे. ही त्यावेळी त्यांना बसत होती, पण आत्ता थोडं शोल्डरमध्ये त्यांना टाईट होतं, त्यामुळे पुढील आणि मागील गळा थोडासा मोठा करायचा आहे, जेणेकरून त्यांना ब्लाऊज शोल्डरमध्ये परफेक्ट बसेल. ब्लाऊजची पाठीमागील गळ्याची डिझाईन पहा अशी आहे. आता या ब्लाऊजचं कापड देखील आपल्याकडे शिल्लक नाही, त्यामुळे या नाड्या वगैरे काढणे शक्य नाही. त्यामुळे आपण फक्त पुढील गळाच थोडासा पसरट करणार आहोत आणि मी शोल्डर पण थोडं कमी करणार आहे. तर कशा प्रकारे आपण हे करणार आहोत हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हे आणखीन एक ब्लाऊज आहे पहा, हे बोटनेक आहे. हे अशा डिझाईनचं बोटनेक ब्लाऊज आहे. हे देखील त्यांना त्यावेळी बसत होतं, पण आता त्यांना बसत नाही. हे एक वर्षापूर्वी जेव्हा शिवलं तेव्हा त्यांना बसत होतं, पण आत्ता त्यांना इथे टाईट होतं. तर त्यांची तब्येत थोडी आता थोडी जास्त झालेली आहे, त्यामुळे आता हे ब्लाऊज त्यांना शोल्डरमध्ये टाईट होतं. आपण काय करतो, नॉर्मली फिट झालं तर साईडच्या टिपा काढतो, त्या आपण इथे शोल्डरमध्ये त्यांना टाईट झालेलं आहे आणि गळ्यामध्ये. तर त्यांना त्यावेळी जसं ब्लाऊज बसत होतं तसंच आता त्यांना हवं आहे. तर आता काय करायचं आहे पहा. तर मी आता काय करणार आहे, तर हा पाठीमागचा गोट आहे तो फक्त गोटपासून थोडं थोडंसं गोटच फक्त येईल अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत. आणि पुढच्या साईडचा देखील आपण गोटच फक्त कट करून घेणार आहोत, पण गळा खाली येईल अशा प्रकारे खाली कट करणार नाही, तर साईडून थोडासा पसरट होईल अशा प्रकारे आपण कट करणार आहोत. तर तुम्हाला मी ते मार्किंग करून दाखवीन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि शोल्डर थोडंसं एक पाव इंच होईल इतकं आपण कट करून घेणार आहोत. तर अजूनही त्यांची अशी ब्लाऊज आहेत, पण आता आपल्याकडे त्यातलं कोणत्याही ब्लाऊजचं कापड शिल्लक नाही. आता आपण ह्याला कोणते वेगवेगळ्या प्रकारचे कापड वापरून ब्लाऊज तयार करणार आहोत हे पाहूया. आणखीन एक तसेच ब्लाऊज होते ते मी तयार केलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, हे देखील बोटनेकमध्ये ब्लाऊज आहे, नेटेड आहे. हे ब्लाऊज देखील शिवून वर्ष झालं. ह्या ब्लाऊजमध्ये त्यांना शोल्डरचाच प्रॉब्लेम आहे. तर ह्याला पहा काय केलेलं आहे, तर पुढचा गळा आहे तो खाली, तर पुढचा जो गळा आहे तो उंचीला कट केलेला नाही, जसा आहे तसाच ठेवलेला आहे. फक्त थोडंसं पसरट असं आतून कट केलेला आहे आणि शोल्डर फक्त पाव इंच कट केलेला आहे. आणि पाठीमागचा गळा गोटपासून थोडासा एक सूत इतका अंतर येईल एवढासाच कट करून घेतलेला आहे. आणि त्याला मी वेगळा कापड लावलेला आहे आणि त्याला मी कापड वेगळं लावलेलं आहे, कारण आता सेम कापड नाही. पहा तुम्ही पाहू शकता, थोडासा कलरमध्ये, थोडासाच कलरमध्ये फरक आहे, त्यामुळे ते गोटमध्ये दिसू नये यासाठी मी याला गोट लावलेलं नाही. तर आपण जे हातशिलाईची पट्टी करतो तसा पूर्ण आतल्या बाजूला सारून ती पट्टी केलेली आहे पहा. तर ब्लाऊजला फक्त ब्लाऊजचंच कापड दिसतं, गोट केलेला नाही आणि आतल्या साईडला ते कापड आपण सारलेलं आहे. अशा प्रकारे हे ब्लाऊज पूर्ण तयार झाले. आता हे त्यांना अगदी परफेक्ट बसेल, कारण अगदी त्यांच्या मापाने झालेलं आहे.
ही जी ब्लाऊज ज्या कस्टमरची आहे त्या कस्टमरचे लग्न झाल्यानंतर त्यांनी ही ब्लाऊज शिवून घेतली होती. त्यांना ती परफेक्ट बसत होती, पण त्यांना आता छोटा बेबी झालेला आहे, त्यामुळे त्यांना आता हे ब्लाऊज थोडेसे टाईट होतात, त्यामुळे त्यांना हे मी अल्टर करून देणार आहे. फेंट गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे ते तर ऑलरेडी आपलं तयार आहे आणि जे पोपटी कलरचं ब्लाऊज आहे ते मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे.
पोपटी आणि गुलाबी, हे पोपटी आणि गुलाबी. तर आता आपण जे पोपटी आणि गुलाबी ब्लाऊज आहे त्याचं पाहूया कशा प्रकार त्या दोन ब्लाऊजांचा आपण पाहूया की आपण कशा प्रकारे त्याचा अल्टर करणार.
तर पाहूया आपण कशा प्रकारे आपण अल्टर करणार आहोत.
तर मी हे ब्लाऊज इथे फक्त शोल्डरमध्ये उसवून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, बाकी कुठेही उसवलेलं नाही. हे असं शोल्डरमध्ये दोन्हीही साईडला उसवून घेतलेलं आहे. आता आपल्याला कट कसं करायचं पहा. ह्या ब्लाऊजचा गळा लहान झाला असं त्या कस्टमरला वाटतंय, पण गळा लहान झालेला नाही. तर प्रॉब्लेम काय झालेला आहे पहा. तर इथून आपल्याला फक्त असं पसरट घ्यायचं आहे. तर हा गळा इथेच असणार आहे, इथून आपण फक्त हा गोट कट करणार, बाकी काही कट करणार नाही. एकदम किंचित एक सूत इतकंच आपण गळा खाली घेणार आहोत. आणि मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते. हे अशा प्रकारे आपण तुम्हाला दिसते का पहा. तर मी आतल्या साईडला काढून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही लाईन दिसते तुम्हाला, हे पहा. इथून असं आपण कट करून घेणार आहोत दोन्ही साईडचे पुढचे गळे. ही एक साईड आहे आणि ही दुसरी साईड, ही ह्याच्यावरती अशी ठेवून घ्यायची आहे. कमी जास्त व्हायला नको म्हणून आपल्याला एकमेकावरती ठेवून अगदी व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर ही आपल्याला हुक्कपट्टी मागे ठेवायची आहे थोडी आणि ही हुक्कपट्टी आहे ती अर्धा इंच पुढे सोडायची आहे, कारण ही आपण एक्स्ट्रा लावलेली असते त्यामुळे. तरी आपलं अगदी व्यवस्थित होईल. आणि आता जे आपण हे लाईन आखून घेतले त्याच्यावरून आपण कट करणार. तुम्ही इथे पिनअप देखील करू शकता, म्हणजे तुमचं ब्लाऊज हलणार नाही. तर हे आपण इतके भाग कट करून घेतलेले आहेत आणि खालच्या साईडला फक्त गोट कट केलेला आहे. तर एक सूत इतकंच आपण अंतर खालच्या साईडला कट केलं, त्यामुळे गळा आपला खूप मोठा होणार नाही. आता काय करायचं आहे, पूढचा शोल्डर पाठीमागच्या शोल्डर लावून पाहायचा आहे की किती अंतर आपल्याला पुढच्या शोल्डरमध्ये देखील कट करायचं आहे. तर इतकं आपण हे देखील कट करणार. तर इथं आपण मार्किंग करून घेऊया. तर हे मार्किंग केलेलं आहे, इतकं आपल्याला कट करायचं आहे. दोन्हीही साईडचा शोल्डर तुम्हाला लावून पाहायचा आहे आणि त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जितकं शोल्डर कट करायचं आहे तितकं आपण मार्क करून घेतलेलं आहे. त्याच्यानुसार आपल्याला पाठीमागच्या गळ्याला देखील आखून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कट करणं सोपं जाईल. तर हे जे मार्किंग केलं आहे त्याच्यावरून आपण कट करून घेऊया. हे पहा, हा पाठीमागचा गोट देखील आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण ह्या पोपटी कलरच्या गोटच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, त्या आपण इथे लावणार आहोत.
तर पहा आपला गोट किती छान आलेला आहे. आता पुढच्या साईडला देखील गोट लावून घेऊया. पुढच्या बाजूच्या दोन्हीही साईडला आणि पाठीमागच्या बाजूला देखील आपण गोट लावून घेतलेला आहे. आता आपण नॉर्मल ब्लाऊजचं शोल्डर जोडतो त्याप्रमाणे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडताना तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की ब्लाऊज बोट नेक आहे की डीप नेक आहे. जर तुमचं ब्लाऊज बोट नेक असेल तर तुम्हाला शोल्डर पहा कसा जोडायचा आहे. मी तर तुम्हाला लाईन आखून दाखवते. जर तुमचा ब्लाऊज बोट नेक असेल तर तुम्हाला शोल्डर अशा प्रकारे जोडायचा आहे. ही गळ्याची बाजू आहे आणि हे जे ओव्हरलॉक मारलेलं दिसतंय ही मुंड्याची साईड आहे. ही ओव्हरलॉक मारलेली दिसते ही मुंड्याची साईड आहे. तर गळ्याकडच्या साईडला अगदी थोडंसं तुम्हाला मार्जिन घ्यायचं आहे आणि मुंड्याकडच्या साईडला जास्त मार्जिन, अशा प्रकारे शिलाई टीप मारायची आहे. जर हेच ब्लाऊज जर तुमचं डीप नेकचं असेल म्हणजे गळा पाठीमागचा मोठा असेल तर हे उलट होणार. ह्या साईडला थोडंसं मार्जिन पकडायचं आणि ह्या साईडला आपल्या तिरकं असं जास्त अशा प्रकारे असं येणार. ही टिप तुम्ही अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. तर आता आपण इथे शिलाई टीप मारून घेऊया. तर हे पहा अशा प्रकारे आपण हे ब्लाऊजचा गळा आपला व्यवस्थित करून घेतला आहे. मोठा नाही पण पसरट करून घेतलेला आहे. तर पाठीमागचा गळा देखील पहा, रिपेरी केल्यानंतर काही ह्यामध्ये बदल दिसत नाही किंवा ह्याला काही अल्टर केला आहे किंवा कुठेही काही फरक पडला आहे असं दिसत नाही. तर त्यांना आता ही परफेक्ट ब्लाऊज बसेल.
तर ते आणखीन एक तुम्हाला दाखवलेलं गुलाबी राणी कलरचं ब्लाऊज आहे, त्याला देखील मी सेम ह्याच प्रकारे करून घेणार आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.